नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हरळीच्या रानात आलो रोटर मारायला. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हरळे तुरीचं पीक आहे मित्रांनो. हे एक साधारण गुडघे इतकी हरळ आहे ही. आपण याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड आणि चाळणी करतोय. मीडियम फर्स्टवर ट्रॅक्टर चालू आहे 540 RPMवर. पाहू शकता कशा प्रकारे इकडं रिझल्ट झालेला आहे. काळवटीचं रान आहे, थोडंसं ओलसर आहे, त्यामुळं हरळ थोडीशी गुत्ती आहे. मित्रांनो, हरळीचं पराश उपटून साईडला पडते किंवा बुजली जाते. पाहू शकता कशा प्रकारे. हे पहा, हे मीडियम फर्स्ट रोटर जे आहे आणि PTO. पाहू शकता. अशा प्रकारे रिझल्ट भेटतोय मित्रांनो. हरळ किती काही मोठी असली, काही असलं तरी या रोटरनी 100% निघते. त्यामुळे रिव्हर्स फॉरवर्ड रोटर हा एक नंबर चालतोय. तूर साधारण 4 फुटी तूर आहे, 3.75 फुटी, 45 इंचावर पेरणी केलेली आहे. मीडियम फर्स्टला साधारण 2400 RPM आहे, 540चा गिअर आहे. डिझेल साधारण एकरी 5-5.5 लिटर एकरी जाते आणि चाळणीचा रेट असा साधारण आम्ही 2000 रुपये एकर घेतो. मित्रांनो, तुमच्याकडे किती रुपये रेट आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.